मुख्यमंत्र्याच्या बहिणी आहे, उन्हात बसल्या आहे. लाज वाटायला पाहिजे ना सीओ साहेबाले. गाडून जातात ना. मुख्यमंत्र्याच्या बहिणी गेटवर उन्हात बसताय.
खाले मानला चालला गेला.
दिपनगर औष्णिक विद्युत केंद्रामध्ये जे पोल्युशन होतं आजूबाजूच्या परिसरामध्ये, जवळपास दहा किलोमीटरच्या परिसरामध्ये जे पोल्युशन होतं, ज्या गावांना जे पोल्युशन होतं आहे, प्रदूषणामुळे जे त्रस्त झाले आहे, खोकला आहे, आजार आहे, शेतीमध्ये राख पसरलेली आहे, पिण्याचं पाणी दूषित झालेलं आहे, अशा सर्व गावांचे सरपंच या ठिकाणी बसलेले आहे आणि त्यांची मागणी आहे की जो सी एस आरचा पैसा आहे तो समान रीतीने वाटप केला पाहिजे. आत्ता जो सी एस आरचा पैसा आहे तर दीपनगर प्रशासनाने तो वशिलेने काही गावांना पंच्याहत्तर लाख आणि काही गावांना पंधरा लाख अशा असमानतेनं दिलेला आहे. काही गावांना सत्तेचाळीस लाख आहे, काही गावांना पंच्याहत्तर लाख आहे, काहींना सत्याहत्तर लाख आहे आणि काही गावं त्याच्यामध्ये घेतले तर पंधरा लाखाच्या आत आहे. ही असमानता आहे. खरं म्हणजे जे प्रदूषित आहे वेल्हाळा वगैरे, जिथं राखेचा बंड आहे, ॲश बंड आहे, तिथं इतक्या मोठ्या प्रमाणावर राख आहे की सर्व गावात राख, सर्वदूर राखच आहे आणि त्या गावाला फक्त पंधरा लाख. आणि काही गावं असे आहेत की जे या परवीमध्ये येत नाही, ते गावं नव्यानं समाविष्ट केले आता पंधरा दिवसामध्ये आणि ते नियमबाह्य आहे, म्हणून त्या ठिकाणी समानतेनं वाटप झालं पाहिजे. एक दुसरं, निदान सी एस आरचे नियम काय आहे, निकष काय आहे, कोणत्या निकषावर तुम्ही हे वाटत आहात, का वशिला लावला म्हणजे दिले, का भ्रष्टाचार केला म्हणजे दिलं, असं होत आहे का? या संदर्भामधली जी भूमिका आहे ती स्पष्ट करावी म्हणून या ठिकाणी आंदोलन सुरू आहे. आणि या माध्यमातून या गावांची रास्त मागणी आहे, कारण हे गावं सगळे पोल्युटेड गाव आहे, प्रदूषित गाव आहे, त्या गावांना न्याय मिळाला पाहिजे म्हणून मी त्यांना पाठिंबा दिलेला आहे. त्यांचा प्रश्न आहे, परंतु या ठिकाणी आमची मागणी आहे की समान वाटप झालं पाहिजे. नियम काय हे सांगत नाही, कोणत्या निकषानुसार तुम्ही देताय ते सांगत नाही. ज्या ठिकाणी पोल्युशन मोठ्या प्रमाणावर आहे, जे गावं जवळ आहे त्या गावांना निधी कमी दिला जातो, जे गावं येतच नाही, नियमातच बसत नाही, असे गावं समाविष्ट केले जातात. हा जो घोळ आहे तर हा स्पष्ट केला पाहिजे की कोणत्या कारणासाठी तुम्ही देत आहात, सी एस आर वाटपचे निर निकष काय आहे, कोणत्या निकषानं तुम्ही वाटतात, एकाला पंच्याहत्तर लाख, एकाला पंधरा लाख, कोणत्या निकषानं, हे आम्हाला समजलं पाहिजे.